नमस्कार मित्रांनो, आज 2 जून. आजही राज्यात काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 2 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर तसेच हिंदी महासागराच्या पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान 30 ते 31 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले असल्याने बाष्पीभवनाचा वेग जो आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. त्यातून ढग निर्मिती होऊन काही ठिकाणी आजही पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. आज काही परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, तर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच कोकणालगतचा भाग, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तसेच पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. मराठवाड्यात काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी राहील. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ढगाळ वातावरण मुख्यत्वे करून बघायला मिळू शकते. दुपारनंतर वातावरणात बदल होईल. काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून कोकण विभागामध्ये हलका ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. मराठवाड्यात आज पावसाचा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. अहिल्यानगर, नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये देखील पावसाचा जोर कमी आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर आज कमी राहील. बहुतांश भागामध्ये मोकळं वातावरण राहील. नागपूर विभागामध्ये देखील मोकळं वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. संध्याकाळपर्यंत वातावरणात बदल राहील. त्यामध्ये कोकण विभागामध्ये पावसाचा जोर राहील. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये त्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या परिसरामध्ये पाऊस असेल.
घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील, मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. उत्तर कोकणामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, काही काही ठिकाणी हलका पाऊस. कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच इकडं गोरेगाव, चिपळूण, सावंतवाडी, रत्नागिरी या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस असेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर आहे तो जास्त राहील. सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.